रसायनी पोलिसांची सजग मध्यस्थी ठरली जीवदान,मृत्यूच्या काठावरून परत आला जीव, संजय बांगर यांच्या संवादाने घडला चमत्कार. रसायनी पोलीस ठाण्यासमोरील एका रहिवाशी संकुलात एक इसम चौथ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करण्याच्या तयारीत होता. मात्र पी एस I Anusaya Done आणि पोलीस निरीक्षक संजय बांगर यांच्या धाडसी आणि संयमी मध्यस्थीमुळे अखेरीस त्या व्यक्तीचा जीव वाचला. पत्नीशी झालेल्या वादानंतर आणि मद्यप्राशनाच्या नशेत त्या व्यक्तीने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. घटनास्थळी पोहोचलेले पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी शांतपणे संवाद साधत त्याचा राग शांत केला आणि त्याला मृत्यूचा निर्णय सोडण्यास प्रवृत्त केले. सुमारे तीन तास चाललेल्या या हाय टेन्शन ड्राम्यानंतर अखेर परिस्थिती नियंत्रणात आली. M I D C Patalganga fire brigade आणि हेल्प फाउंडेशनच्या सदस्यांनीही पोलिसांसोबत समन्वय साधून सुरक्षित बचाव मोहीम राबवली. आपण पोलीस म्हणून नव्हे तर माणूस म्हणून आज एका जीवाला वाचवलं हेच खरं यश आहे, असे पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी सांगितले आहे. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.